तुम्ही तवा तसं पण नव्हतं बनवलं तवा ते पण बनवा.
तर बघा आपण आहे ना पाच सहा कैऱ्या तोडून घेतलेल्या आहेत मस्त आणि आपल्याला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहे आता.
चला तर आता आपण आंब्यातलं म्हणजे मधलं काढून घेतलेलं आहे गर आणि हे पहा किती मस्तपैकी.
मस्त झालं का सोनपापडी? सोनपापडीचं तर लय केव्हाच चालू होतं बाई. कसं झालं सोना? डिस्को कसं झालं?
एक नंबर.
एक नंबर का? त्या दिवशी सारखंच झालं का? नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि बघा आम्ही आज मस्त झाडाखाली बसलेलो आहे.
तर आता आम्हाला म्हणजे काही काम नव्हते, तर आम्ही आता सगळ्या सगळे पोरं घेऊन बसलेले आहे पेरूच्या झाडाखाली आणि मस्तपैकी गार सावली आपली पेरूच्या झाडाखाली.
आमचा शंभू पा कसा खेळू राहिला, आता झोपेतून उठलेला आहे तो, त्यामुळे आता त्याची झोप झालेली आणि मस्त खेळू राहिला तो आता. तर डिस्को काय आणलं तुम्ही?
ते तुम्ही तवा तसं पण नव्हतं बनवलं तवा ते पण बनवा.
ते आपले तेवढे कैरे घेऊन या मग, चला इकडं.
आज काही मी सकाळीच तोडून ठेवलं होत्या या मित्रांनो, एवढ्या सहा कैऱ्या तोडल्या म्या.
किती तोडल्या? पाच सहा कैऱ्या तोडल्या.
हा.
तर आता आमच्या डिस्कोला म्हणजे आमची आम्ही एक दिवस पण केलं होतं आणि तर ते डिस्कोला लय आवडलं होतं. तर ते म्हणे का मामी तर आज तुम्हाला काही काम नसलं तर काहीतरी बनवा नवीन. तर म्हणलं चला तर आता पोरांना आता काही म्हणजे आपलं खायला बनवू आपण काहीतरी.
त्यासाठी त्यांनी आज सकाळी सकाळीच कोणाला न सांगता या बा पाच सहा कैऱ्या तोडून ठेवल्या आणि आता घेऊन पण आलेले लगेच आमच्या समोर. का मामी तुम्ही आम्हाला कैरीचं पण बनवून द्या, त्या दिवशी बनवलेलं होत्या तसं. चला तर आपण आता मस्तपैकी स्वादिष्ट आणि एकदम भारी लागणारा कैरीचं पन्ह बनवू. आणि सगळ्यांनी कैऱ्या पण घेतलेल्या आहे बा, शंभूनी आणि सोनपापडी सगळ्यांनी वाटून घेतल्या कैऱ्या लगेच. अरे आपल्याला कैरीचं पन्ह बनवायचं आहे. अरे चला चला घरात चला बरं.
चला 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 घरात.
अरे तुला आवडतं बाई? काय खायचं आज? कैरीचं पण आवडतं ना? तर चला शंभू आधीच निघलेला आहे घरी, चला बरं.
शंभू निघला पहा ना आता उन्हातून जाईल तिथून.
हा तू घे चल. तर बघा आपण आहे ना पाच सहा कैऱ्या तोडून घेतलेल्या आहेत मस्त आणि आपल्याला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहे आता आणि नंतर आपल्याला त्याचं पन्ह बनवायचं आहे. तर हे बा आपल्याला एकदम अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्याचे आहे ना आपल्याला असे तोंड आहे ना थोडेसे कापून घ्यायचे, म्हणजे मग तो जो चीक राहतो का ते कच्चा म्हणजे अजून कच्चा कैऱ्या आहे ना त्यामुळं त्याचा जास्त चीक राहतो. त्यामुळं मी ना सुरुवातीला आहे याची असे तोंड आहे का हे अगोदर आहे ना पूर्ण कापून घेते, म्हणजे मग जो चीक आहे ना तो पाण्यात पूर्ण म्हणजे निघून जाईल आणि मग चांगलं बी लागत पूर्ण चीक निघून गेल्याच नंतर. हे बघा तर बघा आपण आहे ना पूर्ण पाणी स्वच्छ दोन तीन पाण्यात धुवून घेतल्या आणि ते तोंड पण फोडून घेतलेले चांगले. तर आपल्याला आहे ना थोड्याशा अशा नॉर्मल थोडंसं कापून घ्यायचंय. तर हे बघा हे असं कापून घ्यायचंय आपल्याला थोडं थोडं, म्हणजे मग आपण जेव्हा ते जेव्हा पातेल्यात टाकू ना तेव्हा ते सोलल्या पण गेल्या पाहिजे, त्यासाठी मी ना थोडं थोडं असं तोंड त्याचे ना कापून घेणार आहे. तर सगळ्या कैऱ्यांची मी अशी तोंड कापून घेणार आहे.
तर बघा आपण मस्त तोंड फोडून घेतलेले आहे सगळ्या कैऱ्यांचे. आणि जेव्हा आपल्याला हे ना थोडंसं याच्यामध्ये टाकायचं आहे, तर मी शेगडी चालू करून दिलेली आहे आणि त्याच्यावर पाणी पण ठेवून दिलेलं आहे गरम होण्यासाठी. तर आपल्याला हे आता जे आपण जे कैऱ्या कापून घेतलेले आहे ना ते आपल्याला याच्यात टाकून द्यायचे आहे. तर शिजवण्यासाठी टाकायचे आहे आपल्याला. दहा एक मिनिटं तरी शिजून द्यायला पाहिजे. हा धर तू पण टाक, दमन टाक, दमन टाक.
आता मी
तर बघा आपण आहे ना सगळ्या कैऱ्या त्याच्यात टाकून दिलेल्या आहे आणि आपल्याला दहा मिनिटं आहे ना चांगले उकडून घ्यायचे आहे मस्त. तर एकदम झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दहा मिनिटं उकडून घ्यायचे आहे आपल्याला या. तर बघा आपण आहे ना कैऱ्या मस्त उकडायला टाकून दिलेल्या आहे शेगडीवर तिकडं, आणि कैऱ्या पण उकडून राहिल्या आपल्या आणि दहा मिनिटं झालेले आहे. तर थोडंसं बाकी असेल एक दोन मिनिटं उकडायला, तर तोपर्यंत आम्ही ना बाकीची तयारी करून घेतो कैरीच्या पन्ह्याची.
तर आता आपल्याला म्हणजे कैरीच्या पाण्यासाठी आपल्याला गुळ पण लागतो आणि त्यासाठी मग आम्ही गुळ एकदम बारीक करून घेऊ राहिलो, किसून एकदम किसून घेऊ राहिलो बारीक.
आणि कोणी कोणी साखर टाकतं, साखर टाकली तरी बी भारी लागत, पण मग गुळाने कशी एकदम चव एकदम भारी लागती. आणि मी ना इलायचीच्या पाच सहा बिया घेतलेल्या आहे आणि त्या मी आता बारीक करून घेणार आहे खलबत्यामध्ये. तर हे बघा त्या सोलून घेतल्या, ते मी आता सोलून मस्त त्याचे बिया बारीक करून घेते. त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते, म्हणजे मग काय होतं साखर टाकल्याने ना एकदम बारीक व्हायला मदत होती थोडी. तर पण मी आता आहे ना इलायची आपली मस्त बारीक ठेसून घेणार आहे खलबत्यामध्ये. थोडीशी मिक्स साखर मिक्स केली म्हणजे मग पटकन होती. आणि कवितांचा पण गुळ आहे ना मस्त किसून झालेला आहे आणि किसनी किसून घेतला तर एकदम असा बारीक झालेला आहे पा. आणि कैऱ्या उकाडल्या का ग?
हा हे काय उघडलं ना, हे काय खाली घेऊ राहिले ना,
काय बरं, तर सगळ्या काढून घे व्यवस्थित.
गरम लई त्या.
आज दुपारी आपण हे बनवू राहिलो, आज शेगडी पाय किती फुले, नाही तर संध्याकाळी अशी शेगडी राहत नाही फुल.
हा ना. हा हा
आता किती मस्त झाली पाय ना. संध्याकाळी जर अशी स्वयंपाकाला शेगडी असली तर आपला स्वयंपाक सगळा शेगडीवरच होईल.
आता आता कैऱ्या सोलायच्या, इतकी गरम झाल्या कसं सोलायच्या
थोडं आहे ना थोडं गार पाणी टाक आणि ना मग पटकन हे होईल, गार होतील त्या.
तिथं गार पाणी घे ग बाई, गार मध्ये
अरे उठ ग बाई, पातेल्यातून गार पाणी घे. तर हे बा आपण त्यासाठी ना मस्त गुळ पण मस्त बारीक करून घेतलेला आहे आणि इलायची पण आपण मस्त पिसून घेतलेली बारीक.
हे गार पाण्यात कैरी टाकायची आणि मग ते एकदम गार होऊन जाईल, मग त्यानंतर सोलून घ्यायची आपल्याला. तर हे पहा आपल्याला एकदम बटाट्यावानी कैरी सोलून घ्यायची आहे.
आणि जेव्हा आपण जो मध्ये मध्ये जो काप म्हणजे हे धरलेला होता ना हे बघा, तर आहे ना त्याच्यामुळे आहे ना हे बघा एकदम सोलायला आहे ना एकदम मदत होईल आपल्याला.
थांबा थांबा थांबा.
नका डिस्को.
तर पहा एकदम असं आपलं जास्त कैऱ्या अशा मस्त मस्त उकडलेल्या आहे आणि त्याचा गर एकदम भारी निघू राहिला. आणि आपल्याला चमचा सहाय्याने सगळ्या अशा काढून घ्यायच्या आहे. चिकट राहतं ते, त्याच्यामुळे काढायला थोडं टाइम लागतो आणि गरम पण आहे जरा. तर आपण सगळं असं एक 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 करून सगळ्याचा पूर्ण गर काढून घेऊ.
चला तर आता आपण आंब्यातल्या म्हणजे मधलं काढून घेतलेलं आहे गर. आणि हे पहा किती मस्तपैकी झालेलं आहे, काढलेलं आहे आपण कैऱ्या उकडून. आणि आपण जेवढं हे गर निघलेलं आहे तेवढंच गुळ घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये गुळ टाकून घ्यायचा आहे. गुळ टाकून आणि एकदम बारीक मस्त मिक्स करून घ्यायचा.
आणि जेवढा आपण गुळ घेतला का तेवढाच आपला म्हणजे आंब्याचा जो रस आहे का ग गर तेवढा निघलेला आहे. आणि तेवढा त्याच प्रमाणात आपल्याला गुळ टाक काढून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं चवीनुसार मीठ. तर मिठाने कशी एकदम चव लागती,
तर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे
नॉर्मल टाक थोडंसं म्हणजे मग तर त्यांनी मिठाने ना एकदम असं अलगच चव लागती.
आणि हे थोडंसं हलवून घ्यायचं. आणि याच्यानंतर मग इलायची टाकायची आपल्याला.
आणि त्याची एकदम भारी अशी पेस्ट बनवून घ्यायची. कोणी कोणी मिक्सरमध्ये बी काढितं, कोणी कोणी पाट्यावर हे करून घेतं ठेसून. तर आपल्याला आहे ना चमच्यानेच असं एकदम मस्त असं जास्त वेळ असं म्हणजे हलवून घ्यायचंय त्याला. आणि एक जीव होईपर्यंत आपल्याला पाच एक मिनिटं हलवायचंय त्याला.
तर आता आपण ही इलायची बारीक करून घेतली होती पहा. आणि ही इलायची आपल्याला याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची सगळी. आणि इलायची टाकली तर एकदम मस्त पण लागत प्यायला. आणि इलायची टाकल्याच्या नंतर पाच एक मिनिटं हलत राहायचं.
सोनपापडी तुझं काय लगेच इकडं, चल उठ बरं तिकडं वय.
उठ बाई, जाय पाण्याची बॉटल आण फ्रीज मधून, जाय गार पाण्याची बॉटल आण, एकदम गार पाणी आहे ना.
तर बघा मस्त पवन आणि डिस्को लगेच पाण्याच्या बॉटल घेऊन बसलेले. चल इकडे चल, कर बंद फ्रीज बंद कर. झालं का बनवून?
हा झाला ना.
चला सगळ्यांना म्हणा या म्हणा पटकन. तर बघा मस्त कविता चालू आहे बनवायचं काम. आणि त्याला आहे ना थोडंसं जास्त हलवून घ्यावं लागतं, त्याच्यामुळे ती मस्त पैकी बनवून घेऊ राहिली. आणि पवननी ग्लास पण आणलेले लगेच. आणि बघा सगळेजण बसलेले इथं. तर हे बघा बैसी.
तर आता आपल्याला एक एका ग्लासमध्ये टाकून घ्यायचंय.
किती जण आहे तुम्ही सगळे? सहा जण आहे काय?
हा, सहा सात जण आहे ना आता.
शंभूला पण ठेवा बरं का थोडंसं.
हा, शंभूला पण ठेवावं लागेल.
मम्मी पप्पा काय खाणार नाही कारण त्यांना अजून
शंभूयाचा शंभूयाचा दर्ग शंभूयाचा
हां
हा,
शंभूल छोटा ग्लास आणला काय सोनपापडीना?
शंभू छोटा ग्लास आणला.
शंभूल छोट्या ग्लासमध्ये.
बरं
हम्म सारखा बरोबर झालं काय मापात?
बरोबर झालं बापा.
हम्म
मी
तरी तीन जण नाही खायला ठेवारा.
हा, तिघ जण नाही, तुम्हाला उपवास आहे ना.
हम्म
तर आता आपण असे ग्लास मध्ये सहा सात ग्लास मध्ये टाकून घेतलेले आहे आणि बरोबर मापच झालेलं आहे तेवढे ग्लासचे ना. आणि आता आपल्याला एकदम थंडगार पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय.
तर सोनपापडीने आताच फ्रीजची फ्रीजमधून बॉटल काढलेली आहे.
स्वयंपाक ठरवली.
सोनपापडी थांबा, आत्ताच नाही, त्यात आपल्याला थंड थंड पाणी टाकायचं आहे.
पाणी टाकायचं, पाणी पाणी
हां टाक त्याच्यात थोडं थोडं पाणी. ग्लास हा धर बरं का, मस्त गार पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. सगळ्या ग्लासमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय.
थांबा ना दिवशी माझ्या माझ्या
हा तुझा तुझा कोणता ग्लास आहे सोना?
हे दोन आहे.
हा तुझा आहे.
हे दोन. मला माझे दोन आहे माझे माझी
अरे दोन मिनिटं थांबा ना.
तर आता आपल्याला आपण हे ग्लास मध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे प्रत्येक ग्लास मधला हलवून घ्यायचंय. आणि हे पण इतकं मस्त लागत आणि प्यायला लय भारी लागत प्यायला. तुमच्या इकडं काय असलं तर तुम्ही करून पहा, एकदम सोपी पद्धत आहे पण्याची. आणि सगळ्या ग्लास मधलं आपल्याला असं हलवून घ्यायचंय आणि एकदम गार पाणी टाकायचंय आपल्याला माठातलं किंवा फ्रीज मधलं. तर आता म्हणजे आपल्याला याच्यामध्ये लिंबाचा रस जर टाकला तरी चालत, पण आमच्या इथं लिंबू लिंबूनीच झाड आहे पण लिंबच नाही त्याला. आणि लिंबू जर पिळून टाकला तर शिकतं इतकं मस्त लागतं, लय भारी लागतं प्यायला पण. आणि तुमच्या इकडं काय असलं तर करून पहा तुम्ही, एकदम सोपी पद्धत आहे आपल्या पण्याची. तर आता मी सगळ्यांना देणार आहे पवन आणि ते इथं सगळे जण बसलेले आहे, दीदी
आणि आप
मला दोन लागत, मला दोन
सोनपापडी.
हा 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 तू मागं सर चाल.
मला दोन मला दोन मला दोन
कितला ते दोन काम बरोबर.
दोन
चल दे सगळ्यांना. आणि आपल्या शंभूचं आहे ना फ्रीजमध्ये ठेवून दे. तर चला सगळेजण मस्तपैकी आता पण प्यायला बसलेले आणि शंभू पण झोपलेला आहे, त्यामुळं त्याचं गडबडा नाही आज. पवन कसं झालं?
एकदम मस्त.
मस्त झालं का? सोनपापडी सोनपापडीचं तर लय केव्हाच चालू होतं बाई. कसं झालं सोना? डिस्को कसं झालं?
एक नंबर.
एक नंबर का? त्या दिवशी सारखंच झालं का?
हा,
आरा कसं झालं?
एक नंबर, पूर्ण सेम.
हम्म बरोबर.
चला जण सगळेजण मस्तपैकी कैरीच्या पन्ह्याचा आस्वाद घेऊ राहिले आणि तुम्ही पण या सगळेजण कैरीचं पन्हा प्यायला. चला आवरा पटापटा फिनिश करा आणि चला आता झोपायला, भरपूर ऊन पडलेलं आहे आता. तर आता सगळेजण मस्तपैकी कैरीचं पन्हा पिलेले आणि सगळे थंड थंड झाले आणि उन्हाळ्याचे दिवस चालू झाले, तर एकदम असं कैरीचं म्हणजे सीझन चालू आहे, तर उन्हाळ्या दिवसात असं थंड प्यायला पण पाहिजे आणि चांगलं पण राहतं आपल्या शरीरासाठी आहे, कारण त्याच्यामध्ये चांगलं राहतं. थंडीत समजा थंडीच्या दिवसात तर कधी आपलं कोणतं काही भेटत नाही किंवा हिव हिवाळ्यात किंवा पानकाळ्यात असं कैरी नाही भेटत, तर फक्त उन्हाळ्यातच असं आहे का कैरीचा सीझन आहे, तर सगळं मस्त थंड थंड प्यायला भेटतं. तर तुम्ही पण सगळेजण कैरीचं पण बनवून प्या सगळेजण आणि एकदम भारी आहे, साधी सोपी पद्धत आहे, गावाकडची आहे आणि एकदम भारी असं आम्हाला पण भारी वाटलं एकदम मस्त. तर चला बघा,
तुम्हाला आमच्या कै म्हणजे कैरीच्या पन्ह्याचं पद्धत कशी वाटली ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.